हे पहा की अडवाणी यांना भारतरत्न दिल्याबद्दल आम्हाला आनंद आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. अडवाणी यांच्या बरोबरीनं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मागणी आम्ही केली होती. पण आपली राजकीय सोय पाहण्यासाठी सरकार अशा प्रकारच्या पदव्यांची खिरापत वाढते. यावेळचे पद्मश्री किंवा पद्म पुरस्कारामध्ये बहुसंख्य भारतीय जनता पक्षाशी संबंधित लोक आहेत किंवा संघ परिवाराशी संबंधित लोक आहेत. लालकृष्ण अडवाणी यांचं देशाच्या राजकारणातलं, स्वातंत्र्य लढ्यातलं, सामाजिक कार्यातलं योगदान नक्कीच मोठं आहे. अडवाणी साहेब नसते, त्यांनी राम रथयात्रा आणि तो लढा सुरू केला नसता तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. जो दोन खासदारांवरती होता तो आज तीनशे पार झाला त्या अडवाणींमुळे. अडवाणी यांनी सातत्याने अटल बिहारी वाजपेयी यांची पाठराखण केली. वारंवार त्यांनी अबकी बार अटल बिहारी बरं का ही घोषणा दिली, त्यांची क्षमता असताना सुद्धा. प्रधानमंत्री होण्याची त्यांची योग्यता आणि त्यांचा अधिकार असताना त्यांना दूर सारलं गेलं आणि इतकं अडगळीत टाकलं गेलं की अडवाणींना लोक विसरून गेले. मग त्यांना कधी पद्मविभूषण पदवी द्या किंवा आता भारतरत्न द्या. आज त्यांचं वय सत्त्याण्णव वर्ष. अडवाणी यांना राष्ट्रपती पदाचं तरी सन्मान त्यांना द्यायला हवा होता, असं आमचं काय म्हणणं आहे. ठीक आहे, आपण प्रधानमंत्री झालेला आहात, आजन्म राहणार आहात अशी आपली इच्छा आहे, पण गेल्या काही वर्षात राष्ट्रपती पदावरील ज्या व्यक्तींची आपण निवड केली ती पाहता लालकृष्ण अडवाणी या देशाच्या राजकारणातले भीष्म पुरुष, त्यांना आपण सन्मानानं राष्ट्रपतीपदी त्यांना आणायला हवं होतं, आपण केलं नाही. आता भारतरत्न केलेलं आहे, ते आपल्या हातात आहे. ठीक आहे, आम्हाला आनंद, आम्ही स्वागत करतो.
तर गणपत गायकवाड यांच्या अजून आमदारकीचे निलंबन झालं नाही आहे. कुठेतरी शिंदे गटात देखील अस्वस्थता वाटते.
त्यांनी काल कोर्टामध्ये सुद्धा आरोप केले एकनाथ.
तुम्ही अत्यंत तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे आता वळलेला आहात. या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू आहे. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान, मग ठाण्याचा असेल, डोंबिवलीचा असेल, मलबारहिलचा असेल, साताऱ्याचा असेल, प्रत्येक ठिकाणी गुंडांना, झुंडांना, माफियांना खतपाणी घालणारं काम तिथून चालू आहे. अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी त्यांनी कामाला लावलेलं आहे. मी पुराव्यासह माहिती देईन. मुख्यमंत्री कार्यालयातून गुंडांच्या मदतीसाठी फोन केले जातात, पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात. गणपत गायकवाड यांच्या यांनी केलेल्या कृत्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण या राज्यात काय चाललंय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या, याचा उद्रेक आणि याचा स्फोट गणपत गायकवाड यांच्या कृत्यानंतर झालेला आहे. एक आमदार जो तीन वेळा आमदार आहे तो सांगतोय की मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला या मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलेलं आहे. कारण काही असतील, अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे, आर्थिक गुन्हा शाखेने घेतली पाहिजे. गायकवाड म्हणतात माझे कोट्यावधी रुपये, गणपत गायकवाड क्या बोल रहे हैं, मेरे करोड़ों करोड़ रुपए एकनाथ शिंदे के पास पड़े हैं, माझे कोट्यावधी रुपये एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत हे गणपत गायकवाड म्हणतायत. आणि शिंदेने आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं, हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदेकडे का ठेवले, गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले, कोणत्या व्यवहारातून मिळाले?